नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, रेशन कार्डबद्दल महत्त्वाची अपडेट हाती लागलेली आहे. त्यासाठी रेशन कार्ड धारकांसाठी आता ई के वाय सी बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर काही रेशन धारकांचे रेशनसुद्धा बंद होणार आहे. तर तुम्हाला त्यासाठी काय काम करावे लागणार त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, मी राज सूर्यतळ, बघूया पुढची माहिती. तर मित्रांनो, रेशन कार्डची ई के वाय सी म्हटलं की सर्वांना प्रश्न पडलेला असेल की हे प्रकरण काय नवीन आता. तर बनावट ग्राहकांना चाप बसवण्यासाठी हे प्रकरण आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने रेशन धान्य घेणाऱ्या ग्राहकांना आता ई के वाय सी करणे बंधनकारक केले आहे. त्यातून बनावट तसेच मृत लाभार्थी कमी होऊन धान्याचे वितरण पारदर्शकपणे होईल असा राज्य सरकारचा दावा आहे. म्हणजे राज्य सरकारचं म्हणणं आहे की बाबा तुमच्या फॅमिलीमधलं कोणी वारलेलं असेल आणि तुमच्या फॅमिलीमधून कोणी Ration card डुप्लिकेट वापरत असेल तर तुम्हाला या दोन्हीपैकी एक जरी गोष्ट असेल तर तुमचं त्या व्यक्तीचं राशन बंद होणार किंवा तुमचं अख्ख्याला अख्खं पूर्ण फॅमिलीचं राशन बंद होणार जर तुम्ही ई के वाय सी नाही केली तर. पुढे बघूया. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की ई के वाय सी करायची कुठं, काय सी एस सी सेंटरवर जायचं की कुठं जायचं. तर मित्रांनो, ई के वाय सी करताना कार्डधारकांच्या सर्व सदस्यांना दुकानदाराकडे जाऊन आधार क्रमांक जोडावा लागणार आहे. म्हणजे आधारची तुमची एक झेरॉक्स द्यावी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दुकानदारांना त्यांच्याकडील सर्व ग्राहकांची ई के वाय सी युद्धपातळीवर करण्याचे आदेश पुरवठा विभागाकडून देण्यात आलेले आहेत. म्हणजे राशन कार्ड दा जे दुकानदार आहेत त्यांच्यावर प्रेशर आणण्यात आलेलं आहे राज्य सरकारकडून. तर मात्र धान्याचे वितरण करायचे की ई के वाय सी करायची असा प्रश्न दुकानदाराकडून विचारला जात आहे. तर मित्रांनो, त्यांचं पण बरोबर आहे की बाबा आम्ही धान्य वितरण करायचं की ई के वाय सी करत बसायचं. तर कार्डवरील सर्व कुटुंबातील सदस्यांना रेशन दुकानदाराकडे जाऊन ई के वाय सी करावी लागणार आहे. तर मित्रांनो, असं नाही की तुम्ही एकटेच जाणार आणि ई के वाय सी पूर्ण फॅमिलीची कर करून येणार, तसं नाही मित्रांनो, प्रत्येक सदस्याला जावं लागणार आणि ई के वाय सी करावी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो, त्यासाठी अद्ययावत असलेले आधार कार्ड आवश्यक असून दुकानदाराकडे गेल्यानंतर नवीन फोर जी ई पॉस मशीनमध्ये आधार क्रमांक टाकून बोटांचे ठसे व डोळ्याचे स्कॅन करून ई के वाय सी करता येणार आहे. तर मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला आधार कार्ड अपडेट क असावं लागणार आहे तुमचं आणि तुमची इरीज स्कॅन म्हणजे डोळे स्कॅन आणि फिंगरप्रिंट स्कॅन करून ई के वाय सी करता येणार आहे. त्यांच्याकडील जी मशीन असते ते त्यामध्ये ते ई के वाय सी करणार.